आमच्यातली मंडळी म्हटले काय त्यांचं सांगता येत नाही, काय क्लुप्त्या करतील, त्यामुळे मनोहर पाटील फक्त तुम्ही अर्ज भरून ठेवा. अर्ज भरून ठेवला, निवडणूक लागली. आम्हाला पहिल्यांदा सांगितलं बिनविरोधच्या वेळेला तुम्हाला आम्ही 8 सीटाची मागणी केली, तुमच्याकडे 9 सीटा बहुमत घ्या म्हटले. नाही म्हटले तुम्हाला 6 सीटा देणार. 6 सीटा देणार म्हटल्यानंतर ठीक आहे म्हटलं सर, पण त्यात 8 एक म्हटले kolhapur जिल्ह्यातील मोठे 2 नेते, त्या नेत्यांच्या 2 सीटा घ्यायला पाहिजेत. अहो माझ्याकडे त्या 2 नेत्यांच्या 2 सीटा ऑलरेडी फिक्स होत्याच. म्हणजे आदरणीय मुश्रीफ साहेबां, आमदार मुश्रीफ साहेबांच्याकडून काका पाटील, आमचा ज्योतिराम उर्फ काका पाटील बेलवळेकर कोतेकर साहेबांच्या शाळेतला फिक्स होता, आणि इकडं कनेरीचे आमचे अमर इंगळे फिक्स होते. म्हणजे 2 नेत्यांच्या 2 सीटा फिक्स होत्या आणि मी इतर 4 जणांना देणार होतो. खरंच सर संस्था निवडणूक लागाय नको, कारण बोराडे सरांच्या माझ्यावर लई दबाव होता, दादा निवडणूक कशाला लावायची, एकमेकात वितुष्ट नको. बोराडे सर कसं एक सभ्य व्यक्तिमत्व आहे, आमचे ज्येष्ठ आहे, म्हणून बोराडे सरांच्या आग्रहाखातर सर अनेकदा चर्चा केली. शेवटी माघारीचा दिवस आला, पॅनेल करायचा. मग ठीक आहे म्हटलं, 6 तर 6 सीटा. सकाळी 11 वाजता त्यांना जाऊन भेटलो. 11 वाजता भेटल्यानंतर सांगितलं तुम्हाला 6 देतो म्हणून सांगितलं, पण आता 6 देता येत नाही, तुम्हाला 5 सीटा देता येणार. अहो साहेब म्हटलं असं कसं, तुम्ही 5 सीटा 6 देतो म्हटलं होता, मी माझ्या 6 सीटा फायनल केल्या, प्लीज असं काय करू नका, विनंती केली. नाही नाही म्हटले, तुमचं काय आहे ते 1 वाजेपर्यंत सांगा, दुपारी 3ला माघारचा शेवट आहे. आणि मग दुपारी परत आलो मी, आमच्या उमेदवारांची सगळ्या मिटिंग घेतली. दादा ठीक आहे म्हटले, तुम्हालाही त्रास नको, तुम्ही जावा, 5 सीटा मंजूर करा. परत मुख्य संघात बसले, तिथं गेलो आणि त्यावेळेस सर त्यांनी सांगितलं 5 सीटा नाही 4 सीटा देणार. अरे बाप रे म्हटलं. आणि त्या 4मध्ये मी सांगेल त्या 2 सीटा, एक मुश्रीफ साहेबांची आणि एक बंटी साहेबांची सीट म्हणून घ्यायच्या. अहो अजितराव म्हणजे मला 2 सीटा आल्या की हो, म्हणजे मुश्रीफ साहेबांची सीट, ज्या मुश्रीफ साहेब, नामदार मुश्रीफ साहेबांनी मला स्वतः फोनवर सांगितलं होतं ते पोरगं चांगलं आहे, त्यांच्या शाळेला अजून संधी मिळाली नाही, तेवढं द्या बरं का दादा, मी नक्की देणार म्हणून साहेब सांगितलं. आणि बंटी साहेबांची सुद्धा सर 2 दिवस अगोदर मी चर्चा स्वतः केली होती, त्यांच्या प्रदर्शनाला गेलो त्या ठिकाणी सर. त्यावेळी मी सांगितलं तर साहेब असं असं कनेरी हायस्कूलमधनं अमर इंगळे शिक्षकेतर मी घेतोय. त्यांनी म्हटलं ठीक आहे बघा तुमच्या यानं काय असेल ते बघा म्हणून सांगितलं होतं. मग या 2 सीटा झाल्या, त्या पण त्या बदलून घ्यायला लागलेत, म्हणजे मला फक्त आपल्याला 2 सीटा द्यायला लागलेत. मग हे अत्यंत अवमानजनक, म्हणजे सगळी सत्ता त्यांना एकवटून आणखी 5 शाखेच्या 10 शाखा करायच्या होत्या, आणखी नोकर भरती करायची होती, पतसंस्थाचे सभासद सगळे वाऱ्यावर सोडायचे होते, त्यामुळे कदाचित झालं असेल. असो, मी या निमित्ताने इतकंच सांगतो, या आपल्या स्वाभिमानी सहकारी आघाडीसाठी ज्या ज्या शिक्षक शिक्षिका आणि विशेषतः शिक्षकेतर बंधू भगिनी यांनी माघार घेतली, तुम्हाला लक्षात ठेवा, तुम्ही जरी संचालक झाला, ते माघार त्यांनी घेतली, तुम्हाला पाठबळ दिलं म्हणून तुम्ही संचालक होणार आहात. त्यांचे ऋण कधी विसरू नका आणि त्यांना दादा लाड कधीही वाऱ्यावर सोडणार नाही, हे या निमित्तानं सांगतो. सर्वांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो. गोते सर, 7 तारखेच्या गुलालाची तयारी करा एवढं सांगतो.